सांगलीच्या मिरज तालुक्यातील खटावमध्ये मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. भोगीपासून किंक्रांतपर्यंत तीन दिवस गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करण्याची शेकडो वर्षांची परंपरा आहे. या निमित्ताने पालखी सोहळा देखील संपन्न झाला आहे. यामध्ये पंचक्रोशीतील देवभेटीनंतर दाखल झालेले सोमेश्वर देवाच्या पालखीची मिरवणूक मोठ्या जल्लोषात गावामधून काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या पालखीचे गावात आतषबाजीनं स्वागत करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये हजारो ग्रामस्थांनी सहभाग घेतला होता. मकर संक्रांतीच्या निमित्ताने गावामध्ये तिळगुळऐवजी साखर वाटण्याची परंपरा देखील असून यावेळी दोनशे क्विंटल साखर वाटप करण्यात आली.
लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मल्लप्पा बिडगे. अ, मकर संक्रांत सण हे खटाव गावामध्ये दोन तीनशे वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा होत असते आणि इथं असं परंपरा आहे की अ, प्रत्येक घरटी अ, साखर वाटप अ, पालखीसमोर अ, साखर वाटप होतं. त्यानंतर अ, फटाक्याचं व अ, दा- हां आतिषबाजी होत असते आणि पूर्ण गाव सगळं अ, या उत्साहात आणि पै पाहुणे सगळे इथं येत असतात आणि अ, फटाक्याची आतिषबाजी पण अ, नयनरम्य असे इथं अ, खटाव पालखीपुढं सोमेश्वर व अमोक्षित देवाच्या पालखीपुढं होत असते. आणि हे खटावच्या अ, अनोखी परंपरा ज- जवळजवळ दोन तीनशे वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. आणि अ, खटाव गाव खटाव गावातील पालखी हे अ, मकर संक्रांती दिवशी ऐनापूरला कृष्णा नदीतनं म्हणजे स्नान करण्यासाठी गावातली जवळजवळ एक दोन चार हजार लोक त्या ऐनापूरला जात असतात आणि इथं येऊन हे अ, पालखी आल्यावर इथं अ, नयनरम्य असं आतिषबाजी होऊन एक दोन चारशे क्विंटलचं साखरचं वाटप इथं गावात होत असतं. आणि असं हे उत्सव अगदी पारंपरिक पद्धतीने खटावात साजरा होत असतो.